36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आदिवासी जनतेचे आराध्य दैवत असलेल्या तसेच गुरु द्रोणाचार्य यांना उजव्या हाताचा अंगठ्याची गुरुदक्षिणा म्हणून देणाऱ्या महादंडनायक वीर एकलव्य जयंती तसेच देवाधिदेव महादेव यांची महाशिवरात्रीचे औचित्य साधून कळवण तालुक्यातील दरेभणगी येथे मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी करत मोठ्या उत्साहात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. त्याचबरोबर सकाळी घरावर गुढी उभारून दारामध्ये सडा रांगोळी करण्यात आली होती. दिवाळीचा सण असल्यासारखे आदिवासी बांधवांनी नवीन कपडे परिधान करून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या आराध्य दैवताला म्हणजेच वीर एकलव्य यांची पूजा व जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी गावातील सरपंच सुनीता चौरे यांच्या हस्ते दंडनायक वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली आहे. तेव्हा यावेळी गावातील नागरिक सरपंच सुनीता चौरे, पोलीस पाटील नारायण पवार, मोती सोनवणे, दादा पवार, मोहन सोनवणे, पिंटू सोनवणे, भैया मोरे, जगन पवार, तुंग्या सोनवणे, भाऊसा पवार, पिंटू सोनवणे, पांडू सोनवणे, संतोष सोनवणे, नंदू सोनवणे, पंडित बोरसे, रामदास जाधव, शिवदास सोनवणे, उत्तम सोनवणे, राजूभाई सोनवणे, सुमनबाई सोनवणे, संजय मोरे, दादाजी सोनवणे, दशरथ सोनवणे, पुंडलिक सोनवणे, पंडित गायकवाड, रंगनाथ बोरसे, बाबूलाल सोनवणे, बाळू पवार, धना सोनवणे, बंटी बनशी, बंटी जाधव, बबन सोनवणे, आप्पा शिंदे, दिलीप बोरसे, बुधा गायकवाड, पंडित मादळी, जगन चौरे, बाबूराव बागुल, कैलास चौरे, बन्सी बोरसे, बापू बोरसे, पिंटू सोनवणे, सुनील राजाराम जाधव, बळीराम सोनवणे, विष्णू सोनवणे, कृष्णा सूर्यवंशी, सांबळकर नाना उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.